लग्नाला लय सुंदर दिसल, एकदम सुंदर दिसल.
छान आहे ना आजाची?
आणि आई ना.
तर मम्मीच्या घरीच होते, तर मम्मी त्यांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं, खूप त्यांनी शुभेच्छा दिल्या. सगळ्यांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. तर सकाळचे 11:30 वाजले होते आणि आता मी चहा घेतो आहे, कारण खूप जास्त थंडी होती, थोडं लेटही उठलो आणि थोडंसं कामही होतं. मम्मी पण तुम्हाला सगळ्यांना सांगते, पण टीव्हीचा आवाज होता ना म्हणून म्यूट करायला लागलं मला की 11:30 वाजले असं. तर काम आवरता आवरता वेळ होऊन जातो आणि थंडचं म्हणजे आता थंडी एवढी ना, तर चहा असं कधीही वाटतं की प्यावंसं, कारण चहा पिल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. तर या सगळंजण मस्त गरमागरम चहा घ्यायला आणि सई मस्त टोस्ट आणि चहा खायला मस्त मांडी घालून बसलेली आहे. तर मम्मी ना मामांच्या घरी गेलेली होती. तर नाशिकच्या मावशी, मम्मीच्या मावशी, तर आजीला भेटायला आलेल्या होत्या. सगळेजण येणार होते आजीला भेटायला, कारण आजीला सगळेजण भेटायला येतात ते. आणि ते उन्हातच बसलेले होते, कारण घरामध्ये पण थंडी वाजत होती आणि उन्हामध्ये बसल्यानंतर छान वाटतं, म्हणून आजीला पण आता बरं वाटतंय. आणि आजी पण थोडी उन्हामध्येच बसली.
तसंच आहे, काही फरक नाही. माझं तसंच आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं आखूड आहे.
कितीला घेतलं?
खराब केलं तिने थोडं. कसं आहे?
1600.
उलट माशूटवर भारी येत आहे.
बया, लयच महाग गेलो मग.
लय महाग आहे, मा भारी होते याच्यापेक्षा.
बया.
हे बाई, असं
नॉट बया. त्याला ताजवर.
बाया.
तर सगळेजण आजीला भेटायला येत होते, कारण आमची सगळे काही फॅमिली ना जवळच राहते आणि सगळ्यांसाठी चहा ठेवला. आणि मावशीने ना पूजाच्या लग्नासाठी आजीला आजचीर तर एक घ्यायचं तर दोन साड्या घेतल्या, कारण आजीला एकच साडी भारी म्हणजे जास्त हेवी आवडत नाही. तर तिने ना सुरतवरनं आजीसाठी दोन साड्या घेऊन आली होती आणि तो कलर तो खूप छान आहे, सगळ्यांना आवडला. आणि ही बघा इकडे आहे ना ती एक, तर अशा दोन साड्या घेतलेल्या आहे मावशीने आजीसाठी. आणि सगळ्या मावशांना, सगळ्या माझ्या मावशांना, मम्मीचे मावशी त्यांना सगळ्यांना साड्या दिल्या, कारण लग्न म्हटले की प्रत्येकाला कपडे दिले जातात आहेर म्हणून, म्हणजे असं आहेर दिला जातो. तर सगळ्यांना साड्या वगैरे मावशी द्यायला आलेली होती. तर हे स्वेटर मी घातलेले ना ते मम्मीचं आहे. तर हे बघा, तर मावशी सगळ्यांना ह्या साड्या दाखवते, ज्यांच्या म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार कलर वगैरे सगळ्यांनी काढून घेतले आणि माझ्या सासूबाईंनाही दिली. तर कोणते आहे सगळं काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मला ही खूप छान मस्त साडी दिलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल मामाच्या इकडून आले, काल प्रदोष होता उपवास, तर म्हणजे उपवासाचा भूक लागली, म्हणजे अशी लागत नाही, पण आता हिवाळा आहे ना, त्यामुळे जास्त भूक लागली होती. आणि नंतर स्वयंपाकाला लागले, थोडं डोकंही दुखत होतं, त्यामुळे मला काही जास्त शूट घेता नाही आल्यानंतर. तर मावशीने ना आम्हाला लग्नाच्या, पूजाच्या लग्नाच्या साड्या दिलेल्या आहे. तर आहेर दिला जातो ना, तर माझ्यासाठी, आईंसाठी, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ही साडी ना आमच्या आईंसाठी दिलेली आहे मावशीने. तर मावशी म्हणजे लग्नामध्ये ना सगळ्या नातेवाईकांना साड्या वगैरे दिल्या जातात. आणि तर मावशीने काल सगळ्यांच्या साड्या देऊन टाकल्या, कारण सगळ्यांना आजीला भेटायला आल्या त्यांना मामाच्या घरी, तर सगळ्यांना साड्या दिल्या. आणि हे बघा, आईंना ही दिली माझ्याकडे, कारण म्हणजे लग्नाच्या दिवशी म्हणजे ते अजून मूळ वगैरे लावायला येईलच, पण कसं ब्लाऊज वगैरे स्टिच करायला वेळ लागतो आणि लग्न आता किती 15-20 दिवस वाढले. तर आई खोलू का? तुम्हाला आवडली ना?
म्हणून तुला खोलायला लावलं ना मी.
कालच दाखवली ती आईंना, पण ओपन नव्हती केली, तर आता ओपन करतोय, कारण काल आईंचा पण उपवास असतो, माझाही उपवास असतो. आम्ही जेवण केलं, झोपून घेतलं. छान आहे बघा कलर.
कलर लय मस्त आहे.
साड्या खूप छान आहे ना.
नवरात्रा नऊ कलर होऊन जातील. त्या जाड साड्या नाही चालते बाई मला, मग काय करू?
अशाच आवडतात ना तुम्हाला?
मला सुसवी साड्या आवडतात अशा, कारण माझी साडी पण राहत नाही.
छान आहे कलर, लय मस्त आहे.
पीस मस्त आहे, मस्त आहे.
ब्लाऊज पीस खूप छान आहे. बघा कशी दिसते.
सौरभच्या लग्नात पोत छान दिसते.
बघा कशी दिसते, लय छान कलर आहे अहो, है ना?
हा हा,
अशी हा हा कापडाचा पैठणी टाईप वाटतो ना अंगावर टाकल्यावर,
ओढणीसारखे लाग वाटतं है ना? म्हणा हा का?
ए कशी साडी आजीची घालून टाक पावर अंगावर, अंगावर टाकून पावर भारी वाटली ओली. काय ग, काय झालं? आमची साई खूप पॅक झाली आहे.
कसं घेऊ?
पदर टाका फक्त अंगावर असा असा, हां इकडून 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 असं असं सोडा सोडा थांबा.
मला नाही जमत. हां, असं नाही का मा उलट
छान दिसते पाय, कलर भारी दिसतोय,
आहे ना? पाहिलं बरं साडी, मला साडी साडी छान आहे.
छान दिसते अहो, कलर लय भारी दिसतोय तिचा.
हा,
आवडली ना तुम्हाला?
मस्त आहे साडी, चांगली.
ए साई आवडली का तुला? आवडली का? हा <laughs> आई. तर माझ्यासाठी पण पाठवली होती, मम्मीकडेच होती ही साडी, तर मी आता घेऊन आली आहे. ब्लाऊज स्टिच करायला टाकायचं आहे म्हणजे जरा सगळ्यांसोबत शेअर करू. तर पूजा आता ही ना थोडीशी घडी म्हणजे मी ओपन करून बघितलेली होती, त्यामुळे घडी वगैरे काही नीट घातलेली नव्हती मी. आणि हे बघा आता हे न्यू ट्रेंड निघाले ना, आणि मुलींचं म्हणजे असं आमच्यासाठी छान आहे ना, अशी नवीन ही नवीन निघाले हो काय,
हम्म. नवीन निघाला रे या.
हे दोन कलर दाखवले होते आणि मला हाच कलर आवडला.
हा कलर मस्त आहे. हे बाई, याच्यामध्ये किती भारी छान दिसते बाई ती साडी.
ही मावशीने दिली माझ्यासाठी. आणि साईला पण पैसे दिले का ग आजीने? काका नव्हते, बाबा नव्हते आले का? पूजा मावशीचे पप्पा आले होते ना, मग त्यांनी तुला पैसे दिले, पप्पांना पैसे दिले. आता आपण ड्रेस घ्यायला जाणार आहे ना, तुला परी फ्रॉक घ्यायचा आहे ना. हे बघा ही माझी साडी, तर ही ना मावशीने सुरतवरून आणली होती. आणि हा ब्लाऊज पीस आहे. ही पण आहे ना अशी फुगत बिगत नाही काल
नाही नाही, घडी होऊन लगेच समजून जातं ना.
मी घातली होती ना.
घडी होऊन त्याचे काठ मोठाले आहे ना, छान आहे.
हा
जे त्यांचे घे.
छान दिसते का माझ्यावर? तर ही मला मावशीने दिलेली आहे पूजा दीदीच्या लग्नाची.
हो, छान आहे कलर.
मी मार्केटमध्ये गेले होते तर माझ्यासाठी स्वेटर घेऊन आली आहे, पण मग चाललंय चेंज करावं की काय. ब्लॅक कलर आहे. तर ह्या स्वेटरची प्राईज आहे ना 1170 रुपये. आणि एका ताईंची कमेंट होती काल की मम्मीच्या स्वेटरची प्राईज काय, तर मम्मीची स्वेटरची प्राईज आहे ना 1600 रुपये. तर विमल वस्त्र भंडार आहे ना सिन्नरमध्ये, तर तिथनंच घेतलेलं आहे मम्मीचं. आणि हे ना मी आत्मा मालिक, तर त्यांचंच इकडे ना पेट्रोल पंपाजवळ आहे ना दुकान, तिथेच घेतलेले हे मी. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझं स्वेटर आवडलं का तुम्हाला? तर थोडंसं म्हणजे असं मन असं वाटत होतं की ब्लॅक कलरमुळे दुसरं घ्यावे की काय, पण मला सगळ्या ताईंनी सांगा कमेंटमध्ये छान वाटतंय का. तर चाललंय माझं चेंज करू की नको. तर आई म्हणताय छान दिसतंय. रात्री आणल्यानंतर आहे ना थोडंसं ते वेगळं दिसत होतं, पण आता सकाळी ना असं फ्रेश वाटतंय आणि छान दिसतंय. तर तरीही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला पण आवडलं का सांगा. अशी आमची खरेदी. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. Sai bye bye कर ना सगळ्यांना. हे बघा काय चाललंय, पिशवी पिशवी घालायचं काम चाललंय. सगळं पॅक करायचे आहेत ना साड्या आपल्याला.